आता आपण ऐकणार आहात पुस्तक Amartya Bharat, तरुण राष्ट्र, कालातीत संस्कृती, लेख आणि भाषणे, लेखक अमिष, अनुवाद डॉक्टर विद्या हर्डीकर सप्रे, Mangesh Satpute यांच्या आवाजात. Amartya Bharat प्रस्तावना. अल्लम्मा इक्बालमध्ये काही व्यक्तिदोष होते आणि त्यांनी काही अविवेकी चुका केल्या. त्यातील धर्माधिष्ठित पाकिस्तानचा स्वीकार ही त्यातली एक. त्याचा काही परिणाम स्वातंत्र्यपूर्व भारतातील जमातींमधील नातेसंबंधात विष पेरण्यामध्ये झाला, पण त्यामुळे त्यांची एक उदात्त कवी म्हणून महती कमी होत नाही. त्याच्या काही सुंदर काव्यपंक्ती अशा आहेत. यूनानो मिस्र ओ रोमा सब मिट गए जहां से, अब तक मगर है बाकी नामो निशान हमारा. कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जमाना हमारा. या जगातून ग्रीक, मिस्रदेशी, रोमन असे सर्व लोप पावले, पण आम्ही अजूनही आहोत. आमच्यात काहीतरी असे खास आहे की शतकानुशतके जगाने आमच्याशी दुश्मनी करूनही आमचे अस्तित्व पुसले गेले नाही. इक्बालचे बरोबर होते. प्राचीन ग्रीक, इजिप्शियन आणि रोमन संस्कृती या आज केवळ संग्रहालयाचा ऐवज आहेत. त्यांचे ज्ञान आणि तत्वज्ञान जुडेओ ख्रिश्चन पाश्चात्य जगाने गिळंकृत केले आहे. मध्य, दक्षिण आणि उत्तर अमेरिकन संस्कृती, सेल्ट, नॉर्डिक, मेसोपोटेमियन आणि अन्य अनेक संस्कृती बहुतांशी नामशेष झाल्या. पण अनेक वेळा हिंस्त्र आणि बौद्धिक हल्ले होऊनही प्राचीन भारतीय संस्कृती चिवटपणे तग धरून राहते, सहजरित्या मरत नाही. शहाणपण आणि स्वतःचे स्वत्व न गमावता काळानुरूप वाट काढत पुढे जाण्याची लवचिकता यांचे समान रसायन एकत्र होऊन भारतीय संस्कृतीची रचना झाली आहे, याची ही साक्ष आहे. आजची भारतीय संस्कृती, आपली नित्यकर्मे, आपले आदर्श, आपल्या कथा, तत्वज्ञान, खाण्याच्या सवयी आणि आपला जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन ही अजूनही वैदिक कालापासून चालत आलेल्या हिंदू, बुद्ध आणि जैन धर्मतत्वांवर बेतलेल्या सहस्त्रकांच्या जुन्या संकल्पनांवर बेतलेली आहे. गेल्या दोन सहस्त्रकांच्या अनेक प्रभावांच्या संगमातून ती अधिक समृद्ध झाली आहे. इस्लाम आणि ख्रिश्चॅनिटी पश्चिमेकडून आलेही असतील, पण ते भारतीय उपखंडाच्या सांस्कृतिक ताण्याबाण्यात अतिशय व्यामिश्रपणे विणले गेले आहेत.
आपल्या इतिहासात आपण जगभरच्या दडपल्या गेलेल्या लोकांना आश्रय दिला आणि म्हणून पारशी, ज्यू आणि अन्य लोकांना हे आपलं घर वाटलं, यात आश्चर्य नाही. आपण क्वचितच दहशतवादी होतो. जवळजवळ सर्वच वेळेला आपण सहवर्धनवादी, अवघे धरू सुपंथ अशी वृत्ती असणारे असतो. आपल्या प्राचीन धर्मतत्वांवर आधारित असूनही नवीन पुनर्रचना अंगीकारलेल्या शीख धर्माकडे पहा. या पुस्तकात माझ्या लेखांतून आणि भाषणांतून मी इक्बालच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. भारताला खास बनवणारे असे काय आहे? आपले आजचे जीवनही चित्रित करणारी आपली प्राचीन संस्कृती काय आहे? आपण आपल्या पूर्वजांकडून काय शिकू शकतो? आणि त्याचबरोबर आपण आपल्या पूर्वजांची चिकित्सक समीक्षा करणे तेवढेच का महत्वाचे आहे? या सर्व प्रश्नोत्तरांतून मला आजच्या आधुनिक भारतापुढील जे प्रश्न दिसतात ते मी मांडतो, कारण आपण फक्त सत्तर वर्षांचा युवा देश आहोत, पण आपल्या देशाचा आत्मा जुन्या प्राचीन संस्कृतीचा आहे. मानवजातीच्या इतिहासाच्या बहुतांश काळात आपल्या पूर्वजांनी मंच गाजवला तेव्हा भारत ही जगातील सर्वात बलाढ्य, उदारमतवादी आणि नवोन्मेषशाली भूमी होती. आपली काही शतके वाईट गेली असे होते. गर्हणीय जातीव्यवस्थेसारखे अनेक भ्रष्टाचारही आपल्या भूमीत झिरपले. आता आपल्या पूर्वजांकडून शिकून प्रगतीच्या चाकाला आपला खांदा लावून, जेथे पुनर्रचना आवश्यक तिथे पुनर्रचना करून, जिथे पुनर्निर्माण हवे तिथे
Sample complete. Ready to continue?